नमस्कार, आज आपण आवळ्याची आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. आवळ्याचे लोणचे तर बनवतोच, पण आज आपण वेगळी रेसिपी बनवणार आहोत. थंडी सुरू झाली की बाजारात आवळे येतातच. आवळ्याचे तर खूप फायदे आहेत, जसे की आवळ्यामध्ये फायबर मुबलक प्रमाणात असते, जे पचनक्रिया सुरळीत ठेवण्यास मदत करते. कढईमध्ये एक ग्लास असे पाणी मी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलं आहे. चाळणीमध्ये आपण हे आवळे ठेवूया. आवळे हे पाचशे ग्रॅम आहेत, अर्धा किलो आहेत आणि छान असे निवडून घेतलेले आहेत बाजारातून. ह्या दिवसात आवळे येतात, तर हे आपण फक्त दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे, थोडे मऊ होईपर्यंत. तर बघू शकता छान असं आवळ्याच्या पाकळ्यासुद्धा बाजूला होतात. तर हे आवळे आपण आता थंड करूया आणि जर पाणी थोडंफार असेल तर पुसून घेऊया सुती कापडाने आणि मग आपण खिसून घेऊया. जर तुम्हाला खिसून घ्यायचा कंटाळा येत असेल तर ह्या सगळ्या पाकळ्या आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडं थोडं करून पल्स मोडवर चालू बंद करत फिरवून घे घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात. तरीसुद्धा असंच खिसणीने खिसल्यासारखं बारीक असं ह्याचा बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आवळा खिसलेला पडतो आहे बारीक असा. तर आपल्याला असंच अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातसुद्धा. आवळ्याचा ज्यूस किंवा आवळ्याचा लोणचं किंवा आवळ्याचे काहीही पदार्थ तुम्ही खाल्ले तरी दररोज थोडं तरी बद्धकोष्ठतेची सुद्धा समस्या दूर होते. तर इथं मी आता अर्धा किलो आवळे घेतले होते, तर अर्धा किलो असा गूळ मी एकदम बारीक चाकूने चिरून घेतला आहे आणि वरून आपण हे टाकून घेऊया आपण आवळ्याचं जे आपण खिसून घेतलेलं आहे. आवळा वाफवून आपण खिसून घेतला आहे, त्यामुळे लगेचच आपली ही रेसिपी तयार होते, वेळ लागत नाही. ह्याला ह्या रेसिपीला आपण चुंदा म्हणू शकतो किंवा मुरंबासुद्धा म्हणू शकतो. तर तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. वरून मी गूळ अजून एकदा टाकला आहे. तर आपण एक मिनटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे अगदीच त्या आवळ्यामध्ये गूळ असा वितळतो आणि लगेचच मुरला जातो. म्हणून एक मिनटासाठी अशी वाफ काढली आहे, पाणी जाऊ नये म्हणून. जर पाणी गेले तर आपला हा आवळ्याचा चुंदा जास्त दिवस टिकणार नाही, तर म्हणून आपण जास्त वेळ वाफवून घेतलं नाही, एकच मिनटासाठी. आणि हा गूळ थोडासा वितळला की यामध्ये छान असा मिक्स होऊन गेला आहे. बघू शकता तुम्ही किती सहजपणे मिक्स होतोय. तर यामध्ये आपण चटपटीत असा आवळा चुंदा होण्यासाठी किंवा मुरंबा होण्यासाठी आपण काही पदार्थ टाकणार आहोत. तर आवळा डोळ्यासाठी खूपच चांगला असतो, केसांसाठी सुद्धा चांगला असतो.
तर आता हे मिश्रण छान एकजीव झाले आहे. एक छोटा चमचा काळी मिरी पावडर टाकले आहे, सुंठ पावडर एक चमचा टाकले आहे आणि काळं मीठ टाकलं आहे एक छोटा चमचा, दालचिनी दोन इंच टाकले आहे. आता हिरवी विलायची आहे ती तीन ते चार आपण असं फोडून टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आणि अजून एकदा मिक्स करून घेऊया आपण. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. केस पांढरे होण्यापूर्वीच रोखण्यास मदत करतो आवळा आणि त्यातील अँटीऑक्सिडंट त्वचेला तरुण हो ठेवण्यास मदत करतात. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणते आवळा, त्यामुळं नक्कीच तुम्ही सेवन करा. तर थोडंसं मीठ टाकलं आहे आपलं साधं, थोडीशी हळद टाकली आहे आणि लाल मिरची पावडर टाकली आहे बेडगी आणि थोडा गरम मसाला. तर आपण हे टाकण्या अगोदर जे मिश्रण केलं, तुम्ही गोड आवडत असेल तर ते अगोदरच बाजूला काढून ठेवू शकता आणि नाहीतर चटपटीत बनवायचं असेल तर अशा पद्धतीने लाल मिरची पावडर टाकून ही करू शकता. ही सगळी प्रोसेस मी मंद आचेवरच केली आहे. तर असा ज्यूसी टेक्स्चर पाहिजेच आपल्याला आवळ्याच्या ह्या चुंद्यासाठी. भरणीत भरून ठेवल्यानंतर खूप छान राहतो. तर आवळ्यामुळे डोळ्याची दृष्टीसुद्धा सुधारण्यास मदत होते. तर नक्कीच तुम्ही आवळा खाऊ शकता. आवळ्याला आपण सुपरफूडसुद्धा म्हणू शकतो. ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे कढईतून मिश्रण लगेचच आपण काढून घेतले आहे, म्हणजे जास्त घट्ट होणार नाही आणि हे थोडंसं ज्यूसी टेक्स्चर पाहिजे आपल्याला. तर चटपटीत होण्यासाठी अजून आपण लिंबू टाकू शकतो. एक लिंबू टाकते आहे मी. तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दोन लिंबूसुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीने आपला हा आवळ्याचा चुंदा तयार आहे. चांगला मिक्स करून घेऊया. थंड झाला की आपण भरणीत भरून ठेवायचा आणि वर्षभर हा आरामात टिकतो. नक्कीच बनवून पहा. खूप आवळ्याचे फायदे आहेत, केसासाठी आहे, त्वचेसाठी साठी सुद्धा आहेत आणि बद्धकोष्ठतेसाठी सुद्धा, डोळ्याच्या दृष्टीसाठी सुद्धा. म्हणूनच आवळ्याला आपण सुपरफूड असे बोलले जातो, म्हणतो. आवळ्याचे खूप फायदे आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.